नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. महायुती मुंबईमध्ये एकत्र लढणार, मुख्यमंत्री devendra fadnavis आंचे स्पष्ट संकेत. मतांचं विभाजन टाळण्यासाठी महायुती मुंबईमध्ये एकत्र येणार असली तरी इतर ठिकाणी परिस्थितीनुसार निर्णय घेतला जाईल. चाळीस वर्ष तुम्ही संगमनेरचे आमदार होतात, मात्र मतदार वाढवूनही तुमचा पराभव झाला. मुळात बाळासाहेब थोरातांचा आरोप म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा, विखे पाटलांचा पलटवार. स्वतःच्या सुनेला वाचवायला महेश कोठारे भाजपची स्तुती करतायत, किशोरी पेडणेकरांचा गंभीर आरोप. मागच्या वर्षी उर्मिला कोठारेंचा गाडीच्या अपघातात एका मजुराचा मृत्यू झाला होता. अतिवृष्टीमुळे आमची दिवाळी अंधकारमय, आम्हाला सरकार मदत करत नाही, आमचा कोणी वाली नाही म्हणत हिंगोलीच्या कुरुंदा येथे एक दिवसीय अन्नत्याग करून शेतकऱ्यांनी साजरी केली काळी दिवाळी. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने ट्रम्प यांचा दावा फेटाळून लावला. भारत रशियाकडून तेल खरेदी करणार नाही असा दावा ट्रम्प यांनी केला होता. यावर परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट शब्दात दावा फेटाळून लावला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं एम I am सतरा हेलिकॉप्टर अडकलं खड्ड्यात. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी धक्का देत काढलं बाहेर. हेलिपॅड घाईत बांधल्याने घटना घडल्याचं बोललं जातंय. जंगलातील दहशत शहरात आली. शेतकऱ्याच्या शरीराचे तुकडे करणारा वाघ शहरात दाखल. दोन दिवसांपूर्वी शेतकऱ्याच्या शरीराचे अक्षरशः तुकडे करणारा वाघ गोंडपिंपरी शहरात दिसल्याने दहशत पसरली. तुम्हाला ईडीची नोटीस आली आहे का? रमेश पाटलांचा महेश कोठारेंना फोन, तर मी विकास कामांमुळे मोदींचा भक्त असल्याचं कोठारेंचं पाटलांना उत्तर. दिवाळीत भारतात तब्बल सहा लाख कोटींची ऐतिहासिक उलाढाल. अत्यंत उत्साहात आणि आनंदात लोकांची खरेदी. दिवाळीच्या सणामुळे अर्थव्यवस्थेला उभारी. नोव्हेंबर महिन्यात निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता. दरम्यान विरोधकांनी मतदार याद्यांना घोळ नीट केल्याशिवाय निवडणूक घेऊ नये अशी मागणी केली आहे. आमदार सुरेश धस यांची हजारो वंचितांना सोबत दिवाळी साजरी. धस कुटुंबियांची गेल्या पाच पिढ्यांपासून वंचितांसोबत दिवाळी साजरी करण्याची परंपरा. सोयाबीन हमीभाव केंद्रे तातडीने सुरू करा, अतिवृष्टीमुळे नुकसान ग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत करा अशी मागणी करत शेतकऱ्यांच्या इडापिडा टळो, बळीचा राजा येवोच्या घोषणा. ब्रेक फेल झाल्याने कठडे तोडून कार वीस फूट खोल नाल्यात पडली, पाच जण जखमी. मोताळा I T I कॉलेजजवळील घटना, सर्वांवर बुलढाण्यात उपचार सुरू. नाशिकच्या मखमलाबाद परिसरात एका घरात बिबट्या घुसल्याचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल. पाळीव कुत्र्याने बिबट्याशी झुंज देत त्याला हकलवून लावले. त्यामुळे परिसरात दहशत पसरली असून बिबट्याचा शोध सुरू आहे. दिवाळी रॉकेटमुळे खासदार रवींद्र वायकर यांच्या घराला आग. इमारतीच्या फायर सिस्टीममध्ये पाणी येत नसल्याचं लक्षात येताच भडकले वायकर. ज्येष्ठ अवकाशशास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर एकनाथ चिटणीस यांचे निधन. घराघरात टीव्ही पोहोचवणारा अवलिया हरपला. ते विक्रम साराभाई यांचे सहकारी होते.
नांदेड जिल्ह्यात सर्वात मोठा आणि यशस्वी पक्ष भाजप ठरणार, खासदार अशोक चव्हाण. ज्या रीतीने आम्ही मेहनत करत आहोत, आम्हाला माहीत आहे, आम्ही नक्कीच यशस्वी होऊ, असं अशोक चव्हाण म्हणाले. पुकळेवाडी येथे मेंढरे मंदिराभोवती पळवीत नारळ तोरण शिवण्याची स्पर्धा उत्सवात गावोगावच्या मेंढरांच्या कळपाने या स्पर्धेत भाग घेतला. पिवळ्या रंगाने रंगवलेली मेंढरे मोठ्या संख्येने या स्पर्धेत सहभागी झाली होती. खामगाव परिसर स्वच्छ करून नवसंकल्प फाउंडेशनच्या तरुणाईने दिवाळी केली साजरी. फटाके फोडून निसर्गाची हानी न करता स्वच्छता करून दिला पर्यावरणाचा संवर्धनाचा संदेश. Shivsena आणि मनसेसोबत जाण्याची कार्यकर्त्यांची इच्छा नाही, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांचा दावा. यामुळे महाविकास आघाडी एकत्र लढणार की नाही यावर प्रश्नचिन्ह. राज्यातील सहकारी गट व गृह कौटुंबिक संस्था यावर नियंत्रण ठेवणाऱ्या महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट अंतर्गत नवीन मसुदा नियम दिवाळीनंतर मंजूर करण्यात येणार असल्याचं राज्य सहकार मंत्र्यांनी सांगितले. वर्तन, निधी गुंतवणूक, ऋणमर्यादा यांसह अनेक सुधारणांचा समावेश आहे. आरोग्य विद्या उपाध्याय M B B S B D S प्रवेश क्रमवारीत दुसऱ्या फेरीचा निकाल प्रसिद्ध झाला, ज्यामुळे अखेर उमेदवारांना त्यांच्या प्रवेशस्थितीमुळे मोठा निर्णय घेण्याची गरज आहे. राज्य शालेय पुस्तक निर्मिती संस्थेने बालभारती आता कमी दर्जाच्या कागदावर पुस्तक छापण्याचा निर्णय घेतला आहे. प्रकाशना कागदाची तीव्रता, टिकाव आणि ऑपॅसिटी दुसऱ्या बाजूचा दिसणे कमी करण्यात आली आहे. ऑर्फन्स व विद्यार्थी यांच्यात चिंताजनक प्रतिक्रिया. pune शहरातील वाघोली, लोहंगेन, केसनंद अशा भागांमध्ये दिवाळीच्या कहेरात वीज तुटवडा झाला. मुख्य फीडर लाईन क्षतिग्रस्त झाल्याने दोन ते चार तासांचे वारंवार वीज बंद झाले. वस्तूंना वीज फाट्याचा धोका निर्माण झाला आहे. आज दिवाळीच्या शुभप्रसंगी राज्यातील बँक सेवा बंद असल्याची स्थिती. काही राज्यांमध्ये दिवाळी, गोवर्धन पूजन, बलिप्रतिपदा इत्यादी उत्सवामुळे बँका सूटस्थान घेत आहेत.